नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत. बघूयात हवामान अंदाज पुढच्या 24 तासांचा. सौराष्ट्र आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम आहे, तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे कमी दाबाचे चक्रीय क्षेत्र जे आहे थोडेफार प्रमाणात तयार होऊ शकते असा अंदाज आहे. मात्र सध्या जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये जे आहे अतिउंचीवरून ढग वाहताना दिसत आहे. अधूनमधून पारा, उन्हाचा पारा कमी जादा होताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी जे आहे सध्या वातावरणामध्ये जे अचानक बदल होताना दिसत आहे. बऱ्याच ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ या भागात काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. इकडं छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड या भागातसुद्धा एक दोन भागात पाऊस झालेला आहे. गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागातसुद्धा जे आहे स्थिती होणार आहे तयार पावसाची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.